नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील मंगळूर येथे राहत होते तुषार सिंधू, त्यांची बायको पूजा चौधरी आणि त्यांचे लेकरं. हे कुटुंब छोटं होतं पण सुखी होतं. त्या कुटुंबामध्ये पाच डिसेंबर रोजी त्यांची बायको होती पूजा, ती आपल्या नवऱ्याला रात्री साडेनऊ वाजता घराच्या बाहेर पाठवते आणि तो माणूस जातो. पण तो माणूस गेल्यावर जवळपास दोन तासानंतर एक माणूस तिच्या घरी येतो. त्याचं नाव असं असते सागर अरुण चौधरी. सागर मालपूर दोंडाईचा राहणारा होता. त्याचं वय होतं तीस वर्ष. ती बाई त्याला आपल्या घरामध्ये घेते. घरामध्ये त्या बाईचे लेकरं होते आणि ते दोघे त्या लेकरांसमोरच त्या घरामध्ये रात्र घालवतात. सकाळ होताच जो सागर होता तो त्या घरातून निघून जातो आणि ती बाई आपल्या नवऱ्याला शोधण्यासाठी निघते, कारण त्या बाईचा नवरा रात्रभर घरी नव्हता आणि तो सकाळी पण घरी आला नव्हता. तर ती बाई आपल्या शेजारी जाते आणि लोकांना सांगते की माझा नवरा रात्रीपासून घरी नाही आला आहे, प्लीज तुम्ही मला मदत करा माझा नवरा शोधण्यासाठी. आणि ती आपल्या नातेवाईकांना फोन करून सांगते की माझा नवरा मिळत नाही, त्यांना शोधण्यासाठी माझी मदत करा. ते सगळे लोक त्याला अलग अलग जागी शोधण्यासाठी निघतात. मंगरुळ पोलीस रोजच्यासारखं आपल्या कामामध्ये बिझी होते. सकाळ झाल्यावर त्यांच्या फोनवर एक घंटी वाजते आणि त्यांना माहिती मिळते की मंगरुळ एम I D सीमध्ये एक डेड बॉडी पडलेली आहे. पोलिसांना माहिती मिळाल्यावर लगेच पोलीस तिथे घटनास्थळी जातात आणि त्यांना माहीत होते की ती डेड बॉडी तुषार चौधरी यांची आहे. त्यांचं वय होतं छत्तीस वर्ष. तर माहिती मिळाल्यावर पोलीस ती डेड बॉडी आपल्या ताब्यामध्ये घेतात आणि आपली चौकशी सुरू करतात. एकीकडे त्यांच्या घरच्यांना पण माहीत झालं होतं की त्याची हत्या झाली आहे, पण त्याची डेड बॉडी या ठिकाणी पडली होती. त्याच्या बायकोला माहीत होताच त्याची बायको जोरजोराने रडू लागली. तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. पोलीसवाले त्यांना आपल्या स्टेशनमध्ये बोलावतात आणि सर्व प्रक्रिया पूर्ण करून जी डेड बॉडी होती ती त्यांच्या घरच्यांना देऊन टाकतात. जे तुषारच्या घरचे होते ते डेड बॉडी घेऊन आपल्या घरी जातात, नातेवाईकांना फोन करतात आणि गावकऱ्यांमध्ये पण ही बातमी पसरते की त्यांची हत्या झाली आहे आणि त्याला दगडाने ठेचून मारले आहे आणि तो मंगरुळ एम I D सीमध्ये पडलेला होता. तर पोलीस घरच्यांना डेड बॉडी सोपवल्यानंतर आपलं काम सुरू करतात. आता पोलिसांसमोर सगळ्यात मोठा प्रश्न होता की जे खून केला तर ते कोणी केला. ते सगळं माहिती करण्यासाठी पोलीस त्याच्या घरापासून ते मंगरुळ एम I D सीपर्यंत सगळे सी सी टी व्ही कॅमेरे चेक करतात आणि त्यांना पहिलेच माहिती झालं होतं की जी डेड बॉडी आहे त्याला मारण्या अगोदर त्याला खूप सारी दारू पाजली होती. असं माहीत झाल्यावर सगळे पोलीस त्यांचे दारूचे अड्डे पण तपासायला सुरुवात करतात. तर त्यांना एक गाडी दिसते. त्या गाडीवर तुषार बसलेला होता आणि एक गाडी ते दुसरं कोणीतरी माणूस चालवत होतं. रात्रीची वेळ होती. हे दोघेजण बाईकवर जात होते आणि ते कॅमेरामध्ये त्या बाईकचा नंबर कॅप्चर झाला होता.
आणि एकीकडे पोलीस त्यांच्या फोनचे पण सी डी आर काढत होते. पोलिसांना समजलं होतं की ती बाईक डोंगराई इथल्या सागर अरुण चौधरी यांची होती. तर पोलीस त्याच्या घरी एक टीम पाठवते आणि त्याला पकडून आणते. सागरने आपला फोन स्विच ऑफ करून ठेवला होता आणि पोलीस त्याला पकडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात. सागरला पोलीसवाले पकडून आणतात आणि आणल्यावर त्यांच्यावर सक्तीने विचारपूस करायला लागतात. तर त्याने सगळं काही सविस्तरपणे सांगितलं होतं. तो सांगतो की जी तुषारची बायको होती पूजा, पूजाचं आणि सागरचं लव्ह अफेअर काही वर्षापासून चालू होतं. त्या दोघांना एकमेकांसोबत लग्न करायचं होतं, पण घरच्यांनी त्यांचं लग्न एकमेकांसोबत न लावता पूजाचं लग्न तुषार याच्याशी लावलं होतं. तर मागच्या काही वर्षामध्ये ते दोघे एकमेकांना भेटत होते आणि त्यांच्या प्रेमामध्ये तिचा नवरा अडथळा येत होता. त्या बाईला लेकरं पण होते. त्या बाईनं कोणतीही फिकर नाही केली. तर त्या दोघांनी एक प्लॅन रचला. त्या दोघांनी प्लॅन केला की त्या बाईने तुषारला फोन करून पाच डिसेंबरला घराच्या बाहेर बोलावले आणि त्याला सांगितले की आमचा एक पाहुणा आला आहे आणि त्याच्या पाहुण्याला पत्रिका वाटायला जायचं आहे, तर तू त्याच्यासोबत जा आणि पत्रिका वाटून परत ये. तर तो सागर त्याला आपल्या बाईकवर बसून घेऊन जातो. बाईकवर बसून घेऊन गेल्यावर तो त्याला खूप दारू पाजतो, त्याला खाऊ घालतो, मंगरुळ एम I D सीमध्ये त्याला घेऊन जातो आणि त्यानंतर त्याला खाली पाडतो, त्याला मारतो आणि शेवटी एक दगड घेऊन त्याचा डावा डोळा आणि डाव्या साईडच्या चेहऱ्यावर वार करतो. त्याला गंभीर जखमा होतात आणि तो जागीच ठार होतो. त्याला मारल्यावर रात्रीच्या बारा वाजता तो त्याच्या घरी जातो आणि त्याची बायको असते पूजा, ती दार उघडते आणि ते दोघे रात्रभर त्याच्याच घरी थांबतात आणि सकाळी ते आपल्या इथे निघून जातो. ह्या सगळ्या गोष्टी त्याने पोलिसांना सांगितल्या होत्या. इकडे पोलिसांना सगळं काही समजलं होतं आणि एकीकडे जे तुषारच्या घरचे होते ते तुषारच्या अंत्यविधीची तयारी करत होते. जवळपास अंत्यविधी पार पण पडला होता. तर पोलीसवाले डायरेक्ट त्या जागी आले ज्या जागी अंत्यविधी पार पडला आणि त्या जागी येऊन त्याच्या बायकोला अटक पण करून सरळ पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. त्यानंतर तिने आपला गुन्हा कबूल केला. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.